राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. 1 कोटीपेक्षा जास्त फार्मर आयडी असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, Farmer ID हा अत्यावश्यक आयडी आहे. 1.14 कोटी शेतकऱ्यांची फार्मर आयडीसाठी नोंदणी पूर्ण झालेली आहे. याच्यामध्ये पिक विमा असो, अनुदान असो, pm kisan योजनेचा लाभ असो किंवा नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता असो, सर्व कृषी विभागाच्या शासकीय योजनासाठी Farmer ID हा महत्त्वपूर्ण आहे. तर Farmer ID शेतकरी ओळख क्रमांक हा केवळ अनुदानासाठी नाही, तर कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ मिळवण्यासाठी अत्यावश्यक आहे. महाडीबीटी पोर्टलवरून सर्व योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आजच आपली नोंदणी पूर्ण करा आणि आपला शेतकरी ओळख क्रमांक तयार करा. Farmer ID उज्ज्वल शेतीसाठी आपली ओळख आणि आपला अधिकार याच्यातून मिळणार आहे. आता Farmer ID बनवायचा असेल तर तुम्हाला कुठे जायचं आहे, काय जायचं आहे ते पुढे आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी ई पीक पाहणी महाराष्ट्र. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, 1.14 कोटी शेतकऱ्यांची फार्मर आयडीसाठी नोंदणी पूर्ण झालेली आहे. शेतकरी ओळख क्रमांकासाठी Farmer ID खालील लिंकवर क्लिक करून नोंदणी करून घ्या असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर लिंक आपण खालच्या साईडला पाहू शकता, mhfr.agristack.government.in farmer register या ठिकाणी हे एक वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन Farmer ID स्वतः तुम्ही काढू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.